हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला 20 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. लीला घरामध्ये चालत असते आणि एकदम खुशीमध्ये असते, पण ते दुर्गाला धक्का लागतो आणि त्या दोघी एकमेकांना बोलतात की तुला दिसत नाही का, तुम्हाला दिसत नाही का, असं वगैरे होऊन ते बोलते चला माझा आज मूड खूप छान आहे, मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे, मला भांडायचं नाही आहे आणि आजी कुठे, ठीक आहे मी शोधते असं म्हणून जाते आणि आजींना भेटते. आणि मग आजी विचारतात कशी झाली तुझी कॉफी डेट वगैरे. मग ती बोलते की आजी खूप छान झाली, सगळं सांगते, सगळ्या गोष्टी सांगत असते, असं झालं तसं झालं. मग आजी बोलतात बघ मी तुला म्हटले होते ना की माझा अभिराम एवढाही खराब नाही आहे, खूप छान आहे अभिराम. आणि मग ती बोलते की आजी एवढे नारळ का फोडलेत, तर मग आजी बोलतात की नारळी पौर्णिमा आहे ना, त्याच्यासाठी मग आपण नारळाची वडी करणार आहोत ना, मला आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते असं बोलते. मग लीला बोलते माझ्याही बाबांना आवडते. मग आजी तिला विचारतात तुमच्या तर राखी बांधतात का, तर बोलते हो आजी मी तर नाही बांधली कोणाला आत्तापर्यंत, पण रेवू मला राखी बांधायची ना, त्यामुळे मग आजी बोलतात हो मग उद्या जाशील रक्षाबंधनला तिकडे. हां, तिथे कालिंदी येते आणि कालिंदीला मदत पाहिजे असते एजंटची. तर मग ती दुर्गाला बोलते की मी जाते घरामध्ये, एजंटना मदत मागते. मग दुर्गा बोलते की एजंटना मदत मागितलेली किंवा हात त्यांच्यासमोर पसरवलेले अजिबात आवडत नाही. ती बोलते जाऊ दे मग मी सरोजनी ताईकडे जाईल, मग आजी मदत करतील. ते दुर्गा बोलते हो आजी सगळ्यांनाच मदत करतात, त्यात काय हेच नाही आहे. आणि आजी पण जाऊन सांगतील ना एजंटना, सांगतीलच ना, मग मीच ऑप्शन आहे असं बोलते दुर्गा. आणि मग कालिंदी शेवटी तिला म्हणते की मला मदत पाहिजे आहे. ती बोलते ठीक आहे, तुम्हाला जी मदत हवी आहे ती घरपोच पोहोचेल. मग कालिंदीच्या लक्षात येतं की हे कसं काय मदत करतायत, माझं काहीतरी हेतू असेल ना त्याच्या मागे मदत करायच्या. की दुर्गा बोलते मला टाईम आल्यानंतर मी तुम्हाला त्याच्या बदल्यात मदत मागेल, तुम्ही त्यावेळेस मला मदत करायची. मग कालिंदी तिथून निघून जाते. विराज आणि प्रमोदनी सगळ्यांना बोलवलेलं असतं हॉलमध्ये. मग सगळेच येतात आणि एजेही येतात आणि AJ आल्यानंतर मग त्यांचा ते निर्णय डिक्लेअर करतात की बाबा आम्हाला एक नवीन बिझनेस खोलायचा आहे, तुमच्याच बिझनेसवर आम्ही किती दिवस हे करायचं, आम्हालाही आमचा स्वतःचा बिझनेस उभा करायचा आहे, आम्हालाही प्रूफ करायचं आहे आमच्या स्वतःना की आम्हाला किती येतं किंवा किती नाही येत, ह्या गोष्टीसाठी आम्हाला बिझनेस उभा करायचा आहे. तर दुर्गा बोलत असते की विराज काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? मग सगळेच आजी पण म्हणतात विराज प्रमोद कळतंय का तुम्हाला? ते बोलतात हो आजी. मग इकडून AJ बोलतात की हा ठीक आहे, तुम्हाला बिझनेस तर उभा करायचा आहे, पण कशासाठी उभा करायचा, काय रिझन काय आहे त्याच्यामध्ये? मग प्रमोद आणि विराज सांगतात की आम्हाला स्वतःचं अस्तित्व एक निर्माण करायचं आहे त्याच्यासाठी, आणि आम्ही कितीच दिवस तुमच्या भरोशावर किंवा तुमच्या बिझनेसवर बसणार आहोत, आम्हालाही आमचं साम्राज्य उभा करायचं आहे.
मग AJ directly नाही म्हणून देतात, मलाही तुमच्या आयडिया आवडले नाही आहे, मी तुमचे विचार ऐकले आहेत, पण मला परमिशन देत नाही आहे मी तुम्हाला बिझनेससाठी. आणि मग ते निघून जातात आणि मग विराज आणि प्रमोद खूप जास्त चिडतात. मग आजीला समजावून सांगतात की आजी तू तरी जाऊन सांग ना गं एजेंना, आम्हाला करायचा आहे बिझनेस वगैरे. मग आजीला ते पटतच नाही, कारण आजीलाही वाटतं की एकत्र आतापर्यंत आपण एकजुटीने राहिलो तर इथून पुढे एकजुटीनेच राहायचं. मग लीला बोलते की सॉरी मी तुमच्यामध्ये बोलते आहे, पण मला वाटतं की त्यांना बिझनेस करायचा आहे तर त्यांना करू द्या ना, त्यांनाही पुढे जावं लागेल, पुढे वाटचाल करावं लागेल, त्यासाठी मी एजंटना बोलते असं म्हणून दुर्गा बोलते तुला कळतंय का तू काय बोलते, तू आमच्या बिझनेसमध्ये बोलते, तुला कळतंय का? आजी बोलतात हो ठीक आहे, ती नवरा बायको आहेत ना, ती बोलून घेईल. मग ती जाते आणि मग AJ तिला बोलण्याशी डायरेक्टली नकार देतात, पण ती बोलते की असं असं आहे, त्यांनाही त्यांचा बिझनेस करू द्या. लहान बाळ ज्यावेळेस उभा राहतं किंवा चालायला पाहतं त्यावेळेस त्याचे आईवडील त्याला थांबवत नाहीत, चालायला प्रवृत्त करतात की चाल म्हणून. तसं तुम्हीही विराजला आणि प्रमोद सरांना तसंच करा, म्हणजे तेही पुढे जातील आणि तुमचाही म्हणजे त्यांचाही बिझनेस पुढे जाईल आणि तुमचाही बिझनेस वरती जाईल, असं ती समजावून सांगत असते आणि खूप छान प्रकारे समजून सांगतात. AJ फक्त तिच्याकडे बघत राहतात. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.